लोकांना जास्त महत्व देऊ नका तुमचं आयुष्य खराब करू नका ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर हा ताबा ठेवता आलाच पाहिजे कारण विजेते कधीच दुसऱ्याच्या बोलण्याने संयम तोडत नाहीत झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहिती नसतं ते मंदिरात जाणार आहेत की कोणाच्या आरतीवर जाणार आहेत त्यामुळे तुमचं आयुष्य कसंही असू द्या ते हसून जगा कारण तुम्ही फक्त काळजी केल्याने काहीही बदल होणार नाही आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहिलं पाहिजे त्यामुळे नेहमी हसत राहा तुम्हाला रडायला लावणारे लोक तर तुमच्या आसपासच असतात ज्या लोकांवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो तेच लोक आपण कितीही थांबवायचा प्रयत्न केला तरी थांबत नाहीत जेव्हा आपण एखाद्या माणसावर कोणत्याही माणूस कामासाठी अवलंबून राहतो छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला त्याची मदत घ्यावी लागते तेव्हा तो माणूस समजून जातो की आपल्याशिवाय याचं काहीही काम होत नाही असा माणूस तुम्हाला बर्बाद केल्याशिवाय राहत नाही आय। आयुष्यामध्ये इज्जतीत मिळालेलं प्रेम महत्त्वाचं आहे कारण कोणासमोर भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस लाचार होतो चि ची, सुंदर चेहरा असण्यापेक्षा तुम्ही कोणासाठी तरी खूप महत्त्वाची आहात ही भावनाच खूप सुंदर आहे कधीच कोणाकडून अपेक्षा ठेवू नका की समोरची व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवेल थोडे दिवस शांत राहून पहा त्याच्या आयुष्यामध्ये खरंच तुम्ही महत्वाचे आहात का आयुष्यामध्ये तुम्ही जर कधी कोणाला वाईट बोललात समोरच्याची चूक नसताना त्याला दोष दिला एवढं सगळं करूनही तो माणूस जर शांत राहिला तुम्हाला एकही शब्द उलट बोलला नाही तर समजून घ्या की तो स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करतो दुसऱ्या लोकांच्या मोठ्या घरात गुलाम होऊन राहण्यापेक्षा लाचार होऊन राहण्यापेक्षा जगण्यापेक्षा स्वतःचं घर छोट असो झोपडी असो कधीही काही हे असो त्याच्यातच राजा होऊन राहिलेलं कधीही चांगलं आणि मनाने जगता येतं जे लोक तुमची कदर करत नाहीत त्यांच्यासमोर राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं असतं जर कोणी तुमची प्रशंसा केली तर लगेच हुरळून जाऊ नका कारण कोणाचा राग आला तर आपल्या आत धुमसत राहू नका आणि जर कोणी खोटं गोड बोलत असेल तर लगेच विश्वास देखील ठेवू नका तुमचे दुःख आणि अडचणींमध्ये मार्ग काढण्यासाठी सारथी तुम्हीच व्हा कारण या जगामध्ये तुम्हाला मदत करणार कृष्ण मिळणार नाही ज्या गोष्टी कधी आपल्या होणारच नाहीत त्याच्यावर हक्क कशाला सांगायचा आणि ज्या लोकांना आपलं दुःख आणि अडचणी समजणार नाहीत त्या त्यांना सांगायच्या कशाला कोणतेही काम हिमतीने न घाबरता पूर्ण करा आज जे तुमच्यावर हसत आहे तेच लोक उद्या तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीच बदल होणार नाही जोपर्यंत तुम्हाला स्वतःला मनापासून बदलावसं वाटणार नाही देवावर नेहमी विश्वास ठेवा कारण आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करतो अशा वेळी आपल्यासाठी सुद्धा काहीतरी कुठेतरी चांगलं घडत असतं समोरच्या व्यक्तीवर विश्वास इतकाही ठो डोळे झाकून ठेवू नका की त्याचा खरा चेहरा तुमच्या लक्षातच येणार नाही खऱ्या आणि मनाने चांगल्या व्यक्तींची कधीही परीक्षा घ्यायला जाऊ नका कारण ते पाऱ्यासारखे असतात तुम्ही त्यांना त्रास दिला तर ते कमजोर पडत नाही तर ते तुमच्या आयुष्यातून गुपचूप निघून जातात खूप चांगले बनायला जाल तर लोक तेवढाच जास्त तुमचा फायदा घेतील हा तर दुनियाचा नियमच आहे लोक तुम्हाला तेव्हाच महत्व आणि प्रेम देतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते जेव्हा त्यांची गरज संपते तेव्हा त्यांचे महत्व देणंही संपून जात प्रत्येक गोष्टीला तुम्ही जेवढे घाबराल तुम्हाला आधार देण्याऐवजी लोक तुम्हाला जास्त घाबरवतील पण तुम्ही जर थोडी हिंमत करून वागलात तर मोठे मोठे लोकसुद्धा तुमच्या समोर नमत घेतील तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये दोन लोक असणं खूप महत्वाचं आहे एक तर तुम्ही पुढे जात असताना पाहून तुम्हाला मागे खेचणारे दुसरे म्हणजे तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणारे आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर पहिल्यांदा अशा लोकांना विसरून जा जे तुम्हाला विसरले आहेत आणि ज्यांना तुमचं महत्वच नाही प्रेम जेवढं खरं असतं ते दुःख तेवढंच जास्त देतं लोकांकडून जेवढ्या अपेक्षा कमी ठेवाल तेवढ्या आयुष्यात जास्त खुश राहाल जर एखाद्या व्यक्तीला सारखाच त्रास दिला गेला जातो त्याच्या स्वाभिमानावर वारंवार हल्ला केला तर नातं कितीही की जवळचं किंवा कीमा महत्वाचं असलं तरी ते तुटतं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा वाईट काळ हा त्याच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या यशाची चावी आहे कारण वाईट काळ आला तरच माणूस जिद्दीने मिळ मे यश मिळवण्यासाठी प्रयत्न करतो कोणीही कोणाचं नसतं इथं संकटाच्या काळामध्ये तुम्हाला स्वतःलाच संकटांना तोंड द्यावं लागतं आणि स्वतःला सांभाळावंही लागतं आयुष्यामध्ये माणूस बराच नि, वेळ निराश होतो त्यावेळी एकच गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही अशा लोकांसाठी जगायला शिका जी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहेत तुमच्या मित्रांची संख्या किती आहे तुम्हाला किती लोक ओळखतात याला काहीच महत्त्व नाही तर तुमच्या अडचणीच्या वेळी तुमच्या मदतीसाठी कोण कोण धावून येतं याला जास्त महत्त्व आहे तुम्ही जसा विचार करत आहात तसंच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतं तुम्ही जर चांगला विचार केला तर चांगलं होतं तुम्ही जर वाईट विचार केला तर वाईटच होतं त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह आणि चांगले सकारात्मक विचार करा कोणत्याही व्य गोष्टीची फक्त तक कला येऊन चालत नाही तर त्या कलेचा आपल्या आयुष्यामध्ये योग्य वापर देखील करता आला पाहिजे तुम्ही तेव्हा नाही हरत जेव्हा लोक तुम्हाला हरवतात तुम्ही तेव्हा हरता जेव्हा तुमचं मन स्वतः हरतं ज्या गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून गेलेल्या आहेत त्यांची आठवण काढून दुःखी होऊ नका आणि ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्यांना आनंदी ठेवायला शिका विचार आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा थँक्स फॉर वॉचिंग